गाडी गाडीत बस माणसं बसली आपण. सध्या आम्ही आलोय अनुसया मातेच्या मंदिरावरती. सध्या बसमधून उतरलेलो आहे. सोबत आहे आमच्या ऋषी आणि विवेक भाऊ. पाहू शकता तुम्ही माहूरगडाचा बाजूने प्रसादाची दुकान आहे. इकडून या साईडला ज्यूसचं दुकान आहे, पायनॅपलचं दुकान आहे. हे टाळ वाजून राहिले भाऊ, टाळ विकून राहिले. इथूनच शिखर दिसतंय, तिथं शिखरवर पण जाऊ आपण, तिथचं पण हे पाहू. आमचे सोबती ऋषी भाऊ चिंचे यांना चहाची तलब आलेली आहे.
चहा प्रेमी.
जय गुरुदेवमध्ये आहे, त्यांना चहा पिणे मनाई आहे, पण तरी पण चहा पितात ते कधी कधी जास्त तलब आली तर. चहा पाहू, प्रेमाचा चहा आहे काय का पुणेरी चहा आहे तर?
नाही, काही नाही, काही नाही. चहा दुधाचं पाणी.
हा चहा ऋषानं अर्धा कप चहा त्यानं घेतला आणि अर्धा मला दिला. याला यानं सगळ्या घेतला.
चहा चांगला आहे, चहा चांगला आहे म्हणून.
चहा चांगला आहे म्हणते, आता पिऊन पाहतो. पाणी काही पिले नाही, बिगर पाण्याचा चहा पिऊन राहिले.
इथं पाणी आहे का?
पाणी टाकून चहा प्यायला पाहिजे.
पाणी पिऊन पाणी पिऊन तुम्ही
नाही मी नाही राहू दे, राहू दे ना आता. बापा रे, नाही एकदा प्यावंच लागते का काय म्हणतो नाही रे.
नाराज नाही करत.
सध्या आपण आलेलो आहे इथं अनुसया मातेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही. इकडून जाण्याचा रस्ता आहे आणि इकडून येण्याचा रस्ता आहे. आमचे मित्र मागं राहिले.
याच्यापाशी पैसे नव्हते ना, माझ्यावर प्रेम असेल त्याचं माझ्यावर. अरे हळूहळू
यायला मागितलं अडवलं काय? अरे
मला पाहिजे, हे यायचंही बरोबर आहे.
इथं फोटो बिटो काढू रे बा आपण.
हे आता आम्ही अनुसया मातेच्या मंदिरावर पायऱ्या चढत आहे पायी पायी. आमचे यूट्यूब स्टार मंगेश साबळे हे आमच्यासोबत आहे.
<laughs> धन्यवाद भाऊ स्तुती केल्याबद्दल. स्तुती आणि सुस्ती. बसलेले आहे, एवढ्याचा दम आलेला आहे, कारण की गाडीतच राहतात चोवीस तास, चालायची काही सवय नाही, त्याच्यामुळे लगेच दमतात.
असंच काहीतरी आहे.
पाहू शकता मी सभोवरचं सुद्धा दृश्य कसं दिसतंय ते. थकल्यामुळे याला क्वार्टरची आठवण आली. क्वार्टर पाहिजे होती म्हणजे नाईन्टी, म्हणजे लवकर पायऱ्या चढले असते. मजाक करून राहिले ते, त्याला मजाक करायची लय सवय आहे. याची गोष्ट ऐकून घ्या, सांग ना पण नाव ना घेऊ ना. हे पाहून घ्या प्रवेशद्वार, खूप जुनं बांधकाम आहे हे. हे सर्व लोक थकलेले आहेत, चढता चढता पाय दुखले त्याच्यामुळे. हा मंदिराच्या वरचा परिसर, गडावरचा. आलो अंतिम टप्प्यात आता.